श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. जर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहाल तर देवाचे अधिक आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या जीवनातील दुःख, क्लेश, त्रास स्वामी संपवतील. स्वामींना प्रार्थना करा, कारण स्वामी केलेली प्रार्थना स्वीकार करतात. तुम्ही सेवेकरी व्हा, सेवा करा आणि स्वामींचे नाम जप श्री स्वामी समर्थ करत राहा. आजचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर देवाने तुमच्यावर कृपादृष्टी केली आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातून ते कठीण काळ संपून जाणार आहेत. म्हणूनच या संदेशापर्यंत तू आला आहेस. मी तुझी निवड केली आहे. तुम्ही आता त्या सर्व काही आनंदासाठी तयार केल्या जात आहात. भिवू नका, कारण मी तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे. तुमच्या जिज्ञासा, तुमच्या मनातली ती नकारात्मकता दूर होऊन जाईल आणि तुम्ही सुख संपन्नता प्राप्त कराल. अधिक सुख प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही, कारण हे आशीर्वाद देवाकडून प्राप्त होत आहेत. तुमची ऊर्जा वाढवून तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही इच्छा करत आहात. ज्या क्षणाला तुम्हाला सर्व काही संपले आहे असे वाटत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवतात, आशीर्वाद पाठवतात आणि तुमचे शंकेचे निरसन करतात आणि तुम्हाला जीवनात उंचावतात. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माऊली माझे कल्याण करा असे टाईप करा. माऊलींचा हा आशीर्वाद रूपी संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे तिथपर्यंत तुमच्या एका खूप मोठ्या कार्याला देव मदत करणार आहेत. आणि देवाची मदत तुम्हाला हवी असल्यास होय देवा, तुझी मदत मला हवी आहे असे टाईप करा. स्वामींची दिव्य ऊर्जा, दिव्य शक्ती सतत आपल्या आजूबाजूला वावरते. जेव्हा आपण नामस्मरण करतो, जेव्हा आपण ईश्वराचे ध्यान चिंतन करतो, त्या क्षणाला ही दैवी ऊर्जा कार्य करत असते. जर तुम्हीही देवाचे नाव ध्यानात घेत असाल, चिंतन करत असाल, नामस्मरण मनापासून एकाग्रतेने करत असाल तर तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. तुमचे संघर्ष संपून येताना तुम्ही पाहाल.
जे कोणी आजपर्यंत तुमच्यासोबत वादविवाद करत होते ते देखील तुमच्यासमोर वादविवाद करणार नाहीत. तुम्ही देवाचे नामस्मरण केल्यामुळे तुमच्यात ती ऊर्जा निर्माण होईल की समोरचा तुमच्यासमोर ते वादविवाद करणार नाही. ही आहे देवाची मूळ शक्ती. त्यामुळे तुम्ही ते पाहू शकाल, ते अनुभव करू शकाल. जर तुम्हीही अनुभव करण्याचे ठरवले तर देवाचे नामस्मरण करत राहा, कारण देवाच्या नामस्मरणात ती अफाट शक्ती, अनंत शक्ती आहे, ज्यामुळे जे कोणी आपल्या समोर असतात आणि जे कोणी आपल्यासाठी त्रासदायक परिस्थिती निर्माण करू इच्छितात ते देखील नतमस्तक होऊ लागतात. तुम्ही जर अनुभव केला नसेल तर नक्कीच नामस्मरणाचा अनुभव घ्या आणि तुम्ही पाहाल की तुम्ही अधिक तेजस्वी होत आहात. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश मिळत आहे. देवाची ऊर्जा ही अफाट अनंत शक्तीद्वारे तुम्हाला प्राप्त होते. स्वामी माऊलीची दिव्य शक्ती अगदी या क्षणालाही या संदेशातून तुम्ही नाम घेत आणि देवाला पाहत स्वीकार करत आहात. देवाच्या या अफाट आणि अनंत ऊर्जेला स्वीकार करत असताना देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करा आणि देवाच्या या सुंदर स्वरूपाला अनुभव करा की स्वामी तुमच्या समोर आहेत. तुम्ही स्वामीसोबत जे काही प्रश्न आहेत ते सांगा, कारण तुम्ही या क्षणालाही देवाची ऊर्जा प्राप्त करत आहात. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न देव जाणत नाही असे नाही, पण तुम्ही जर ती प्रार्थनेद्वारे ती शक्ती मागत असाल तर ती नक्कीच तुम्हाला पुरवल्या जाईल. तुमच्या आध्यात्मिक शक्तीत वाढ करण्यासाठी देव आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमची शक्ती वाढवणारा हा दिव्य संदेश तुम्ही स्वीकार करत आहात. तुम्ही देवाचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमची ऊर्जा वाढवणारे आणि तुमच्यावर कृपा दृष्टी करणारे स्वामी समर्थ महाराज आज तुमच्या पुढे आहेत. तुमच्या मनातली ती इच्छा अगदी या क्षणाला देवाला सुपूर्त करा आणि निश्चिंत व्हा, कारण देव लवकरच ती पूर्ण करणार हा विश्वास मनाशी बाळगा. तुम्ही ज्या क्षणाला विश्वास ठेवाल की देव ती माझी इच्छा पूर्ण करतील, त्या क्षणापासून तुम्ही ती वेळ पहा, कारण त्यात तुम्हाला भरघोस यश, आनंद आणि तृप्तता मिळेल. कारण देव तुमच्यासाठी त्या क्षणापासून कार्य करणे सुरू करतील. अध्यात्मात येताना शंका कुशंका घेऊ नका. कधीही देवापुढे येताना मनात शंका कुशंका ठेवू नका. देव तुमच्यासाठी ते सर्व काही निर्माण करत आहेत जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही तुमच्या जीवनात ते सर्वोत्तम प्राप्त करण्यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. ही पवित्र ऊर्जा तुम्हाला मिळत राहील. जे कोणी भाग्यवान स्वामी समर्थ महाराजांचे प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत. देव त्यांना सांगत आहेत की हम गया नहीं, जिंदा है. माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव. तुझ्या जीवनातील ते सर्व काही अंधकारमय प्रश्न आणि त्रास मी आज रात्रीतून संपवून टाकणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. तुझ्या चिंता, क्लेश आणि त्रासातून तुला लवकरच मुक्ती मिळणार आहे. तुम्ही तुमच्या पुढील प्रवासासाठी तयार आहात? जर आहात तर होय म्हणा, कारण तुमच्या मनात येणारे प्रश्न जर तुम्ही मला सोपवले तर ते प्रश्न तुम्हाला कधीही येऊन भेडसावणार नाहीत. तुमच्या मनाला ताण, तणाव आणि संघर्षापासून मुक्त केल्या जाईल. माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे माझे भक्त त्यांना प्राप्त करण्यासाठी ती वाट पाहतात. तर आज तुमची प्रतीक्षा संपवण्यात येणार आहे. तुम्ही ज्या क्षणाला माझे स्मरण केले आहे, आम्ही त्या क्षणाला तुमच्यापर्यंत येऊ शकतो. पण कधी काही गोष्टींमुळे वेळ लागत असेल तर संयम, धीर ठेवणे आवश्यक आहे. कारण कधीकधी कर्माचा पगडा मोठा असतो. ते कर्म संपल्यावर मी तुमच्यापर्यंत नक्की येतो. तुमचे भोग संपणार आहेत आणि तुम्ही त्रासातून बाहेर पडणार आहात हे मात्र निश्चित आहे. तुम्ही जर कुठलाही संघर्ष करत आहात तर घाबरून जाऊ नका, कारण त्यातूनही मार्ग लवकरच सापडेल, कारण तो मी तुमच्यापर्यंत पाठवत आहे. अगदी या क्षणालाही तुमच्यासाठी त्या मार्गाचे द्वार उघडेल आणि तुम्ही ते सुख संपन्नता आकर्षित कराल. माझ्या प्रिय बाळा, माझी दृष्टी माझ्या भक्तांवर सदैव आहे. मी त्यांचे सदैव रक्षण करतो, त्यांच्यासाठी कार्य करतो आणि त्यांचे संपूर्णपणे संरक्षण करतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींनी तुमची निवड करून हा संदेश तुम्हाला दिला आहे. माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे सर्व काही चांगले करोत, शुभ करोत, तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.